आता बातमी पाहूयात विधिमंडळासंदर्भातली. विधान परिषदेमध्ये केवळ एकच सदस्य उपस्थित आहे. एकनाथ खडसेंनी शंभूराज देसाईंना या संदर्भात जाब विचारला असून तुम्हालाच काम असतं का, आम्हाला काही कामं नाहीत का? लक्षवेधी असतात, ब्रीफिंग घ्यावं लागतं, त्यामुळे उशीर झाला असं त्यांनी म्हटलंय. विधान परिषदेत केवळ एकच सदस्य उपस्थित होता आणि त्यावरनं आता एकनाथ खडसेंनी शंभूराज देसाईंना जाब विचारलाय.
मंत्रिमंडळामध्ये 42 सदस्य आहेत, त्यापैकी एक तरी या ठिकाणी उपस्थित आहे, याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. सरकार किती संवेदनशील आहे याचाही अनुभव या निमित्तानं आम्ही घेतो आहोत. अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये सारेच विषय असतात, त्यामुळे सर्वसाधारण काही मंत्री तरी उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे. पण मला माहीत आहे तुम्हाला खूप काम आहे, रात्रीचं खूप जागरण होतं आहे आणि जागरणामुळे सकाळी उठायला तुम्हाला वेळ होतोय. हा ब्रिफिंग घ्यायचं असतं तर आम्हाला नका, आमचे नसतात का कामं, का तुमचंच ब्रिफिंग असतं का? रात्री घ्या की ब्रिफिंग. तर अध्यक्ष महोदय,
आणि ते आले की माहिती मिळवणं विभागातनं, त्याच्यामुळं वेळ होतो, दुसरं काही नाही. आणि मी वेळेत आलो होतो, थोडं लिफ्ट यायला वेळ झाला म्हणून 1-2 सेकंद उशीर झाला फक्त.
सर्व मंत्र्यांचं ब्रिफिंग नसतं.
ते बरोबर आहे,
मी मंत्री राहिलेलो आहे काही काळ, 15 एक वर्ष मी होतो.
ते बरोबर आहे.
तर जाऊ दे, सभापती महोदय, सरकार किती असंवेदनशील आहे याचा उदाहरण आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मी काल या सभागृहाच्या चर्चेमध्ये सांगत होतो, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मी काल चर्चेला घेतला.